Ahmednagar Pravara नदीच्या पात्रातनं आश्वी तालुका संगमनेर, उक्कलगाव तालुका श्रीरामपूर या परिसरामध्ये प्रचंड वाळू उपसा थांबण्याबाबत मुळा प्रवरा खोरे पर्यावरण संवर्धन समितीच्या वतीनं दिनांक चोवीस मे रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण आणि धरणं आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. Ahmednagar प्रवरा परिसरामध्ये शासनाच्या वतीनं प्रचंड प्रमाणामध्ये वाळू उपसा सुरू आहे. तो वाळू उपसा त्वरित थांबवावा यासाठी मुळा प्रवरा खोरे पर्यावरण संवर्धन समितीच्या वतीनं Ahmednagar येथील जिल्हाधिकारी कार्यालय यासमोर येत्या चोवीस मे पासून उपोषण तसंच धरणं आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती मुळा प्रवरा खोरे पर्यावरण संवर्धन समितीच्या वतीनं पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली. यावेळी अरुण कडू पाटील, आदिनाथ दिघे, बापूसाहेब दिघे, भास्करराव फणसे, अरुण दिघे, भास्कर विष्णुपंत दिघे, अवधूत चोरमुगे, श्याम दळे, अरुण खर्डे, बाळासाहेब खर्डे आदी उपस्थित होते.
परंतु त्याच्या
त्याच्या शंभर पट झाला ना,
पेक्षा जास्त होतो.
शंभर पट, आता आमचे आता माणसं जबाबदारी बोलतायत,
शंभर पट झाला.
हा.
शंभर पट, कारण आम्ही डोळ्यांनी पाहतोय ना ट्रका चाललेल्या.
आता याच्या उपसा जर होणार असेल तर तीस तीस
सहा ते साडेसहा हजारचा लिलाव आहे, वाहताना तीन तीन साडेतीन
हा
फूट खाली नाही जायला पाहिजे.
लाख ब्रास वाहतात.
ऍक्च्युअल गेली ना खोली.
बरोबर, ते संख्या नाही तिथं खाली ब्रासवर.
बरोबर बोलतो. एक मिनिट, एक काम होतं.
तुम्ही जर दहा मिस्त्री नेला.
कोलार बुद्रुक सोसायटी चेअरमन आहे.
आमच्या कडीत खुर्दाचा निलाव होईल सहा हजार एकशे चौऱ्याहत्तर ब्रास, वाहताना तीन ते साडेतीन लाख ब्रास वाहिले, रात्रंदिवस बुटी चालू आहे.
साडेतीन लाख ब्रास.
हा लाख ब्रास जवळजवळ एक किलोमीटर सारं उचललं, फार दहाव्या तेराव्याची कुठलीच जागा नाही ठेवली.
हो साहेब,
नाही, आणि हे ठेकेदार कुठले मग नेमले?
ठेकेदार त्यांचेच
नाही नाही, म्हणजे आपल्या इकडचे की बाहेरचे?
आता एक मुंबईवाला आहे, मुंबईवाला आहे, नवी मुंबईवाला.
मुंबईवाला आहे, ते वरून दम देतात आम्हाला का गाडी खाली घालू, असं करू तसं करू, तुम्हाला काय करायचं करून घ्या. तहसीलदारला राहुरीचा फोन केला तर राहुरीचा तहसीलदार म्हणे तुम्ही सरकारी कामात अडथळा आणू नका, नाही तर तुमच्यावर कायदेशीर कारवाई करू.
म्हणजे क्षमतेपेक्षा जास्तच उचललेली नाही.
शंभर पट.
आता भगवतीपूरला साडे बावीस साडे साडेबावीस हजार ब्रास लिलाव होता, त्यांनी दीड लाख ब्रास वाढवून केलं.
हो.
रात्रंदिवस गाड्या आता सध्या बंद आहे. आता पात्र एवढं धुमाकूळ चालू आहे पात्र
पात्रा हनुमंतगाव.
पात्रा
एका एका पॉइंटला दोन दोन बोटी चालू आहे. आम्ही त्याचं चित्रीकरण केलं, आमच्याकडे त्याचे पुरावे आहेत. म्हणजे एका पॉइंटला दोन दोन बोटीने वाळू उचलली जाते आणि शंभराच्या पुढे ट्रक लागलेले असतात.
ऑलरेडी पाच
पाण्याच्या आतून काय मोजमाप आहे हे समजायला तयार नाही, त्याचं कुठलंही स्पष्टीकरण येत नाही. म्हणजे असं सगळा गोंधळ, डायरेक्टच गाड्या,
नाही, पण तहसीलदार तुम्हाला ते सांगत असतील ना आतापर्यंत किती ब्रास उपसलाय काय?
अजिबात माहिती देत नाही.
कुठलीच माहिती मिळत नाही.
आम्ही मी मी स्वतः एक महिन्यापासून म्हणजे दोन हजार सहा पासून मी वाळूच्या लढ्यात ला वाळूच्या लढ्यात त्याच्यात कौटुंबिक हानी किंवा दहशती, मारामाऱ्या, भानगडी हे सगळं सोसलंय मी. मी पहिल्यांदा उपोषणाला बसलो त्यावेळेस म्हणजे ग्रामसेवक, तलाठी आणि सर्कलच्या संगमताने हे झालं, म्हणजे चुरटी वाळू सुरू झाली. त्याच्या विरोधात शासनाला बावन्न लाख रुपये दंड झाला. पण हा दंड भरायचा कोणी म्हणून परत एक उपोषण आम्ही उपोषण केलं.
बाप
तर शासकीय अधिकारी ज्यावेळेस अडचणीत आले त्यावेळेस काय आमदार साहेबांच्या किंवा बा बाकी इतर लोकांच्या मध्यस्थीने याच्या नंतर पुढं काहीतरी करून याचा काहीतरी थोडा होईना शासनाला ग्रामपंचायतला हे देऊ, निधी देऊ.
निधी देऊ त्याचा वर्ग करू, गावाची वाळू चोरीला गेली.
माझा पहिला लढा दोन हजार सहा साली भिकाजी मोहन धनवट याच्या विरोधात सुरू झाला. त्याच्यामध्ये मला कोर्टाने न्याय मिळाला, कोर्टातून मी ती सक्सेस झाला आणि तो आजही ती केस वादग्रस्त तशी तशी चालू आहे हायकोर्टात, औरंगाबाद हायकोर्टात. दुसऱ्यांदा लढा मी वाळूचं उपोषण करून बावन्न लाख रुपयाचा निधी शा वाळू तलाट्यांना विकली का ग्रामसेवकांना विकली का सर सर्कलना विकली, त्याच्यामध्ये चौऱ्याहत्तर लाखाच्या ह्याच्यात सक्सेस झालो.
चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर.
त्याच्यानंतर घुगे हनुमंतगावचा निलाव, त्याला एक म्हणजे कोर्टाने मग कोर्टातून मी लढा करून मी तो लढा जिंकला, त्याला एक कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपये दंड झाला. ज्या गावामध्ये त्याला दंड झाला, ज्या हद्दीमध्ये त्याला दंड झाला, तो शासनाचा दंड न भरता परत मंत्री महोदयांनी त्याच जागेवर तो निलाव सुरू केला. आमचं म्हणणं एकच आहे की जो दंड झाला आहे त्या जागे गावाचा त्याचा दंड झाला आहे त्याचा दंड न भरताना त्याला निलाव केलाच कसा, हा आमच्या पुढे आज प्रश्न आहे त्याच्यावर.
N T V news Marathi, Ahmednagar.